Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हाला सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये रथसप्तमीची पूजा ही कशा प्रकारे करायची आहे, ती पूजा आपल्याला कशा प्रकारे मांडायची आहे, पूजेमध्ये जो रथ काढला जातो तो कशा प्रकारचा रथ आपल्याला काढायचा आहे, सूर्यदेवांची आपल्याला पूजा कशी करायची आहे, सूर्याला अर्घ्य देणे, त्याचबरोबर दूध हे उतू का घालवलं जातं, दूध हे कोणत्या दिशेला उतू गेलेलं चांगलं असतं, पूजा मांडणी आहे ते आपल्याला कधी उचलायचे आहे, पूजेसाठी लागणारं संपूर्ण साहित्य आहे ते काय लागणार आहे, ही जी संपूर्ण माहिती आहे ती आज आपण कृतीसहित आहे ती माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल आणि उद्याची जी पूजा तुम्ही करणार आहात ती अशा पद्धतीने नक्कीच करू शकाल. यावर्षी रथसप्तमी ही 4 फेब्रुवारी 2025 या दिवशी आलेली आहे. सूर्यदेवांची उत्तरायणला सुरुवातही झालेली आहे. दिवस हा मोठा मोठा होत चाललेला आहे. सूर्यदेव हे सर्व ग्रहांचे राजा मानले जातात. आपण सर्वजण देवाची सेवा करतो, आराधना करतो, पूजा करतो, अगदी अंतर्मनापासून सर्व काही करतो, पण प्रत्यक्षात आपण कधीच कोणत्या देवाला आहे ते पाहू शकत नाही. पण सूर्यदेव आणि चंद्रदेव हे एकमेव असे देव आहेत की यांना आपण पाहू शकतो, यांचं दर्शन आहे ते आपण घेऊ शकतो, त्यांची प्रत्यक्षात आपण पूजा आहे ती करू शकतो. म्हणूनच आपण या रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांचा जो जन्मदिवस आहे या जन्माच्या दिवशी आपल्याला त्यांचा जन्मदिवस आहे तो साजरा करायचा आहे. तर त्यांची ही पूजा आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे. प्रत्येक घरामध्ये हा सण आहे तो अतिशय उत्साहाने आनंदाने आहे तो साजरा केला जातो. आता आपण ही पूजा मांडणी आहे ते आपल्याला कशा प्रकारे करायची आहे ते आता आपण पाहूया. आपण सर्वप्रथम ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणी करणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला ती जागा आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता पूजा मांडणी आपण नक्की कुठे करावी? पूजा मांडणी आहे ती गावाकडे बाहेर तुळशी शेजारी आहे ते शेणाने सारवलं जातं आणि त्या ठिकाणी पूजा मांडणी आहे ती केली जाते. शहरामध्ये असेल तर बाल्कनीमध्ये जरी तुम्ही पूजा मांडणी आहे ती केली तरी चालेल. तुमची जी फरशी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि जरी आपल्याला बाल्कनीमध्ये जरी जागा जर नसेल तर आपण देवघराशेजारी आपल्याला थोडीशी जागा आहे ती करायची आहे. ते जागा आहे ती संपूर्ण स्वच्छ पुसून आहे ती करून घ्यायची आहे. आता आपल्या इच्छेनुसार आपण पूजा मांडणी आहे ती कुठेही करू शकता. आपण टेरेसवरतीही जरी केली तरीही चालू शकते, आपल्याला जर जागा असेल तिथे तर. म्हणजे आपण ज्या पद्धतीने आपल्याला सुटेबल असेल किंवा जिथं आपण पूजा करू शकतो त्या ठिकाणी आपल्याला पूजा आहे ती करायची आहे. शक्यतो करून ही पूजा मांडणी आहे ती आपल्या दारामध्ये तुळशी शेजारी आहे ती पूजा मांडणी आहे ती केली जाते, पण शहरात आहे ते करता येत नाही. तर आता आपण पूजा मांडणी आहे ती कशी करायची आहे ते आता पाहूया. पूजा मांडणी करण्यासाठी ती संपूर्ण जागा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्या ठिकाणी आपल्याला रांगोळीच्या साहाय्याने स्वस्तिक काढून घ्यायचे आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावरती पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे, त्यावरती एक वस्त्र आहे ते ठेवायचं आहे. प्रथम आपल्याला दीप आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत आसन म्हणून, त्यावरती दीप आहे तो ठेवायचा आहे, तो प्रज्वलित करून त्याची पंचोपचारी पूजा आहे ती करून घ्यायची आहे. यानंतर आपण गणपती बाप्पांची पूजा आहे ती करायची आहे. कारण आपण कोणतीही पूजा करत असताना आपल्याला प्रथम गणेशाची पूजा आहे ती करायची असते, कारण ते प्रथम पूजनीय आहे, तरच आपली संपूर्ण जी पूजा आहे ती फलित ठरते आणि आपली पूजेचं फळ आहे ते आपल्याला मिळतं. म्हणून गणपती बाप्पांची आपल्याला पूजा आहे ती करून घ्यायची आहे. त्यांच्या मूर्तीवरती अभिषेक घालून घ्या. तुम्ही अगदी 3 वेळा म्हटलं तरी चालेल, कारण सकाळची वेळ असणार आहे. आपल्याला सूर्योदय उगवण्याच्या अगोदर आपल्याला ही पूजा मांडणी आहे ती करायची असते. त्यामुळे आपण अगदी 3च वेळा ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप आहे तो आपल्याला करायचा आहे. आणि नंतर ती जी सुपारी आहे ती स्वच्छ पुसून घेऊन जर आपल्याकडं विड्याची जर पानं असतील तर ती 2 घ्यायची आहे, नसतील तर आपण अक्षदा ठेवून त्यावरती सुपारीची गणपती म्हणून स्थापना करून पंचोपचारी पूजा आहे ती करून घ्यायची आहे. हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षदा फूल, हराळी असेल तर हराळी तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर धूप दीप दाखवून घ्यायचा आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे. नैवेद्य ठेवताना आपल्याला पाण्याने भरीव चौकोन आहे तो करायचा असतो, हे लक्षात ठेवा. गणपती बाप्पांची अशा प्रकारे आपल्याला पूजा करून झाल्यानंतर आता सूर्यदेवांची पूजा करण्यासाठी आता काही ठिकाणी असं केलं जातं की रांगोळीच्या साहाय्याने आहे तो रथ काढला जातो. म्हणजे गावाकडे तर अशी प्रथा आहे की शेणाने सारवून त्यावरती सूर्यदेवांचा जो रथ आहे तो काढला जातो. पण आपण जर पाटावरची अशी जर पूजा करणार असेल, जशी मी पूजा मांडलेली आहे, म्हणजे मी तुम्हाला रथही कशा पद्धतीने काढला जातो तेही मी तुम्हाला दाखवणार आहे, पण पाटावरतीही पूजा मांडणी आहे ते आपल्याला कशा प्रकारे करायची आहे तेही मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आपल्याला एक सूर्यदेवांचा आपल्याकडे फोटो शक्यतो करून नसतोच, जरी असेल एखाद्याकडे तरी तो त्याने घ्यावा, नसेल तर आपण इंटरनेटवरून आपल्याला गुगलवरती सर्च करून आपल्याला सूर्यदेवांचा फोटो आहे तो आपण काढून आणून त्याची कलर प्रिंट आणून एका पुष्ट्याला चिटकून घेतलं तरी चालेल, किंवा एका कागदावरती आपल्याला सूर्यदेवांचा रथ आहे तो पेनाच्या साह्याने काढून तोही जरी तुम्ही एका पुष्ट्याला चिटकून तो जरी लावला तरी तशा पद्धतीनेही चालू शकतो. आता मी आणलेले आहे प्रिंट आणि ते मी एका पुष्ट्याला चिटकून ठेवलेले आहे, ती तुम्हाला स्क्रीनवरती नक्कीच दिसेल, तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आता ती आपण जी आणलेली सूर्यदेवांची जी प्रतिमा आहे ती पूजेमध्ये आपल्याला ठेवायची आहे, त्याची पंचोपचारी पूजा करून घ्यायची आहे. सूर्यदेवांना हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा अर्पण करायचं आहे, हार असेल आपल्याकडे तर हार तुम्ही घालू शकता, फूल आहे ते आपण फूल अर्पण आहे ते आपल्याला करायचं आहे. आता तुम्ही जर रथ काढला असेल तर त्या रथाची आपल्याला अशा पद्धतीने पूजा आहे ती करून घ्यायची. आता मी रथ दाखवलेला आहे कशा पद्धतीने काढायचा आहे, तशा पद्धतीने तुम्ही नक्कीच रथ आहे ते काढू शकता. यानंतर सूर्यदेवांची संपूर्ण पूजा करून झाल्यानंतर आपल्याला त्यांना नैवेद्य आहे तो आपल्याला दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवण्यासाठी आपल्याला तिळगुळ हे ठेवायचे आहेत आणि दूध साखरेचा नैवेद्य आहे तोही आपल्याला ठेवायचा आहे. तसेच या दिवशी पुरणाच्या पोळीचा नैवेद्यही केला जातो आणि तोही दाखवला जातो. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार आहे ते करायचं आहे किंवा एखादा गोड पदार्थ करून दाखवला तरीही चालू शकतो. अशा प्रकारे आपल्याला नैवेद्य आहे तो दाखवून घ्यायचा आहे. आणि यानंतर या दिवशी 12 धान्यांची पूजा आहे ती केली जाते. या दिवशी धान्यांची पूजा करण्याची ही प्रथा आहे. या 12 का केली जाते? कारण 12 सूर्यदेव हे 12 राशीमध्ये आहेत ते प्रवेश करत असतात. त्यांच्या रथाची चाकं जी आहेत तीही 12च असतात, त्यामुळेच 12 धान्यांचीही आपल्याला पूजा आहे ती करायची असते. पण आपण 7 जरी धान्यांची पूजा जरी केली तरी चालू शकते. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही 12ही करू शकता. मी आत्ता सध्या 7 धान्यांची पूजा आहे ती केलेली आहे. आता अशा प्रकारे धान्यांची पूजा या अगोदर जर तुम्ही केलेली नसेल तर तुम्ही करावी की नाही, तर नक्कीच तुम्ही करू शकता, तुमच्या इच्छेवरती अवलंबून आहे. शेवटी आपल्याला सूर्यदेवांची पूजा आहे ती करायची आहे आणि आत्तापर्यंत आपण नसेल सुरुवात जर केली तर यापासून आपण पुढेही नक्कीच सुरुवात आहे ती करू शकता, तुम्ही जर इच्छुक असाल तर. यामध्ये या धान्यांमध्ये तुम्ही डाळी घेऊ शकता किंवा जी कडधान्य आहेत तीही घेऊ शकता. गहू, ज्वारी, बाजरी, त्याचबरोबर मटकी, चवळी अशा जी प्रकारची जी आहेत धान्य किंवा शेंगदाणे, मी जसं पूजेमध्ये मांडलेलं तुम्हाला सर्व काही दिसेल. अशा प्रकारचे जे आपल्याला धान्य आहेत ते एकूण 7 धान्य आहेत ते आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्याची पूजा आहे ती करायची आहे. त्यावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. फूल आहे ती प्रत्येक आपल्याला जे धान्य भरून ठेवलेलं आहे त्यामध्ये आपल्याला एक एक फूल आहे तेही अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला त्याची पूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. सूर्यदेवांची उपासना ही या दिवशी जन्मदोष, त्याचबरोबर निरोगी आरोग्य, पुत्रप्राप्ती, त्वचेचे रोग आहेत ते आपल्याला होऊ नये, सूर्यदेवांच्या आशीर्वादाने जीवनात येणारा जो अंधकार आहे तो दूर होऊन प्रकाशमय जीवन व्हावे यासाठी आहे ती सूर्यदेवांची पूजा आहे ती केली जाते. अशा प्रकारे संपूर्ण पूजा मांडणी झाल्यानंतर संपूर्ण पूजा आहे ती आपली करून झाली की नंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य आहे ते द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देण्यासाठी एका तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहेत, थोडासा गूळ टाकायचा आहे, थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि जर लाल फूल जर आपल्याला जर मिळालं तर लाल फूल आहे ते टाकायचं आहे, कारण सूर्यदेवांचा हा आवडता रंग आहे, त्यामुळे आपण त्यांनाही फुल अर्पण करताना लाल करावा आणि जे पाणी आपण अर्घ्य देणार आहे त्यामध्येही लाल फुल आहे ते आपल्याला टाकून सूर्यदेवांना अर्घ्य आहे ते देऊन घ्यायचं आहे. आता हे संपूर्ण करून झाल्यानंतर सूर्योदय झाल्यानंतर आपल्याला अर्घ्य आहे ते द्यायचं आहे. यानंतर आपल्याला दूध आहे ते उतू घालवायचं आहे. आता दूध उतू घालवताना आपण आपल्या अंगणामध्येच आहे तिथेही आपण दूध उतू घालवू शकता. जर तुम्ही घरात जर पूजा मांडलेली असेल तर तेथेही तुम्ही दूध आहे ते उतू घालवू शकता किंवा काही जण सिगडीवरतीही दूध आहे ते उतू घालवतात, कारण शहरामध्ये दूध उतू घालवणं हाही प्रश्न आहे तो निर्माण होतो, त्यामुळे सिगडीवरतीही दूध आहे ते उतू घालवलं जातं. आता मीही तुम्हाला सिगडीवरती दूध आहे ते उतू घालवलेलं आहे ते दाखवलेलं आहे.
किंवा तुम्ही गौऱ्या आहेत त्या घेऊन त्या प्रज्वलित करून त्यावरतीही दूध आहे ते ठेवून तेही तुम्ही उतू आहे ते घालवू शकता. दूध उतू घालवताना आपल्याला दूध आहे ते निरसं घ्यायचं आहे. तापलेलं दूध आहे ते आपल्याला शक्यतो करून घ्यायचं नाही. त्या दुधामध्ये आपल्याला थोड्याशा अक्षदा आहेत त्या टाकायच्या आहेत, तीळ टाकायचे आहेत आणि साखर आहे ते आपल्याला टाकायचे आहे. दूध हे आपल्याला उतू घालवण्यासाठी आपल्याला ते ठेवायचं आहे. दूध हे नक्की कोणत्या दिशेला उतू गेलेलं चांगलं असतं? दूध हे आपलं उत्तर दिशेला उतू गेलेलं चांगलं असतं का? तर उत्तर दिशेला जर दूध जर उतू जर गेलं तर आपली उत्तराउत्तर आहे ती प्रगती होते आणि सूर्यदेवांचंही आत्ता उत्तरायण आहे हे सुरू झालेलं आहे, त्यामुळे ते उत्तरेला उतू गेलेलं खूप शुभ मानलं जातं. तसेच पूर्वेलाही गेलं तरी चालू शकतं. अशा प्रकारे आपल्याला दूध आहे हे उतू घालवायचं आहे. या दिवशी दूध उतू घालवून झाल्यानंतर आपल्याला त्याचा नैवेद्य आहे तोही आपल्याला सूर्यदेवांना आहे तो दाखवायचा आहे. त्याचबरोबर आपण नारळही आहे तोही वाढवला जातो या दिवशी, त्याचाही नैवेद्य आहे तोही सूर्यदेवांना आहे तो दाखवला जातो. आणि यानंतर जे दूध उतू घालवलेलं जे त्यामध्ये जे दूध जे शिल्लक राहिलेलं असतं थोडंफार ते प्रत्येकाने आपल्या घरातील प्रत्येकाला आहे ते द्यायचं आहे. याने आपल्या घरातील सूर्यदेवांचा आशीर्वाद आहे तो प्रत्येकाला मिळतो आणि प्रत्येकाचं शरीर आहे ते निरोगी सुदृढ आहे ते असं राहतं. यासाठी हा नैवेद्य आहे तो या दिवशी या नैवेद्याला अतिशय महत्त्व असतं, म्हणून तो आपल्या घरातील सर्वांना नैवेद्य आहे तो आपल्याला द्यायचा आहे. ही संपूर्ण पूजा मांडणी किंवा पूजा आपल्याला करत असताना आपल्याला सूर्यदेवांच्या मंत्राचा जप आहे तो करायचा आहे. ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप आहे तो आपल्याला करायचा आहे. या दिवशी आपण सेवा उपासना सूर्यदेवांची काय करावी? तर आपण या दिवशी सूर्य चालिसा याचे श्रवण करू शकता, पठणही करू शकता. आदित्य हृदय स्तोत्र आहे याचंही श्रवण करू शकता, पठण करू शकता. सूर्य अष्टक आहे त्याचंही आपल्याला पठण आहे किंवा श्रवण आहे ते करायचं आहे. सूर्यदेवांचे जे मंत्र आहेत जप त्याचंही आपल्याला नाव आहे ते घ्यायचं आहे. सूर्यदेवांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला एकतरी सूर्यनमस्कार आहे तो सूर्यांना घालायचा आहे. ही जी संपूर्ण जी पूजा आहे मांडलेली ती आपण नंतर दिवसभरामध्ये कधीही पूजा आहे ती उचलू शकतो. ही जी धान्य आहे ती आपण एखाद्याला दान आहे ती केली तरी चालू शकते, का तर या दिवशी दान करण्याला खूप महत्त्व असतं. त्यामुळे आपण नक्कीच कोणत्याही एखाद्या गरजू व्यक्तीला आहे ते हे सर्व जे सप्तधान्य आहे ते तुम्ही दान आहे ते करू शकता. अशा पद्धतीने रथसप्तमीची संपूर्ण पूजा आहे ती आपल्याला करायची आहे. श्री स्वामी समर्थ.